हाय सगळ्यांना. झालं का सगळ्यांचं नाश्ता पाणी? कशात सगळ्या बरे आहेत का? तर आता काम आवरलं सगळं, मुलांना पण शाळेत आणायला जायचंय, लांब आहे ना शाळा. ते काल हा चुकून माझ्याकडून सव्वीस जानेवारीच गेलं, ते पंधरा ऑगस्ट मला सोडून. सव्वीस जानेवारी मला तर लय जणांनी कमेंट्स केली, अगं सोना सव्वीस जानेवारी नाही पंधरा ऑगस्ट आहे उद्या म्हणून. तर हां तेच ते पंधरा ऑगस्ट त्याच्यामुळं होती. मग आज पण आहे अर्धी शाळा, उद्या जावं म्हणून आपल्या दादीने पण भाषण घेतलंय. उद्याची तयारी आजच करावं लागते. गुरांकडे आलते थोडं, गाया बांधल्या तिकडं. चला म्हणलं काम हे आवरलं, आणखी पोराला आणायला जायचं लय लांब असल्यामुळं. तर चला म्हणलं थोडा बघावं म्हणलं मोबाईल, व्हिडिओ पण आपला एखादा होईल तर. वरनं ती नोटिफिकेशन आल्यामुळं मग बघितलं व्हिडिओ आपल्या राधाताईंचा. तर तिने मला लय काय काय बोलली त्याच्यामध्ये, म्हणजे इतकं बोलली ना की माणसांना असं वाटावं की हा बाबा सुनीच्या मनात एवढं पाप आहे बहिणीविषयी, किंवा सुनी असे असे बोलली म्हणून. कुणी पण म्हणावं की मी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये तिला वाईट बोलले का, बोलले का मी तिला वाईट? नाही, मी बाकीच्यांचे विचार सांगितले जेणेकरून नाही का तिला कुणीतरी काय सांगितलं असन, मला कोणतरी काय सांगत असन, किंवा सगळ्यांचे माझे विचार म्हणा, ताईचे विचार म्हणा, असे मी सगळ्यांना सांग म्हणजे सगळ्यांचे विचार म्हणले. मी थोडी ना म्हणलं की राधा ताईचे विचार वाईट आहे, तिने मला दवाखान्यात नेलं ही वाईट आहे, तिने मला नीट केलं ही वाईट आहे, असं नसतं. प्रत्येक गोष्टीला म्हणजे कसं असतं माहीत का, मनाला लागणाऱ्या गोष्टी कधीच माणसाने बोलू नये. कसं असतं, एवढी गोष्ट असली असली ना तर बाकीचे असतात ना ते लगेच एवढे करून सांगतात, लगेच मोठी करून सांगायचं, ते पसरलं पाहिजे ना. कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी बोलले का बाबा की राधाताई वाईट आहे आपली? फक्त मी काय म्हणतो ते की ताई जी बोलती तिथे सगळं असं गैरसमज आहेत. आणि मी तिला स्टार्टिंगला ती म्हणते का नाही कुणी तिला सांगितलं असन, कुणीतरी फुगवलं असन, तर स्टार्टिंगला मलाच ताई काय म्हणलेली, थोडे दिवस राहा माझ्यापाशी आणि नाता भाऊजीला विचारू आपण. ती पहिलं राहत नव्हती का तिच्या सासू सासऱ्यांपाशी, तिथं घर आहे तिथं बघू आपण, छकुली तू राहा तिथं, तुझी म्हणजे पोरांची शाळा पण जवळ आहे.
म्हणत होती. तर मग मी म्हणलं बरं बघू, किंवा इथं माझ्या शेजारी शेड टाकून देते, ती वेगळंच राहणार ना. म्हणजे शेजारी म्हणल्यावर तिच्या त्या पुढच्या समोर नाही का ते आता काहीतरी तिने छप्पर वगैरे बांधलंय तिथं वेगळं. म्हणजे आपण म्हणतो का लगेच वेगळ्या गावात की लगेच पुण्याला किंवा मुंबईला किंवा जेऊरला, असं नसतं. वेगळं म्हणजे तुझ्या दारात राहू दे, कुणाचे उपकार आहे की नाही. तू उपकार केले माझ्यावर, मला मान्य आहे की तुम्हाला आजारी असल्यावर दवाखान्यात नेलं, दवाखाना केला, ती उपकारच आहेत की माझ्यावर. मग मी आणखी करू आणखी टाकू शकते का की बाबा तू आणखी मला हेच कर, आणखी माझ्यावर उपकारच करत राहा. माणसांना कुठंतरी लाज वाटत असते की बाबा आपली एकटी बहीण कशा म्हणजे व्हिडिओ मार्फत असू द्या किंवा कशा मार्फत असू द्या, दोन चार पैसे कमवती, मग आपण घरी बसून खायचं नाही. आपण का घरी बसून, आपण तरणं ताट आहे, आपण काम करू शकतो. आपली दोन लेकरं आहेत खायची प्यायची. दाजी एकटं लांब लांब जातात कमवायला, ला तीन तीन चार चार दिवस येत नाहीत. मग त्यांनी त्यांच्या लेकरांचं बघायचं का आपलं बघायचं? मी काय आता बारकी आहे का घरात बसून खायला? नाहीच ना. ही माझ्या डोक्यात विचार. ते म्हण मी तिला म्हणत होते कामाला जाऊ नको, मी तिला म्हणत म्हणत होते कामाला जाऊ नको, अरे कामाला जाऊ नको. मी काम करून पण, कष्ट करून पण कधी मी माझ्या स्वतःच्या जीवाला खाल्लं नाही. मी सगळ्यांसाठी. मग माझ्याकडे किती पैसा राहिला असता राहिला असता की राहिला असता का नाही? पण सध्या माझ्याकडे एक रुपया राहिलेला नव्हता. का मी कधीच माझा विचार केला नव्हता. ती म्हणते हां माझे विचार घाणच आहेत, मी तिला सांभाळलं हे. अगं तू सांभाळलं पण म्हणून पण दाखवलं ना. का माझी आई तुझ्या जागी असतं तर म्हणून दाखवलं असतं? नसतं म्हणून दाखवलं, पण तू म्हणून दाखवलंय. मग ती काय उपकार केलं का तू? हे व्हिडिओ मार्फत ही पब्लिश करून तू सगळं महागारी पण घेतलं उपकार केलेलं. असंच म्हणायचं की, असं म्हणावं लागन. मी इथं लिहून घेतलंय तिथं लिहून घेतलं, पण तू तरी म्हणली का चला बाबा आपली बारकी बहीण काहीतरी चुकीचं बोलली असन, जाऊ दे थोडंफार तिच्याकडून चुकलं असन, म्हणली का? नाही म्हणली. इतकं पण एखाद्याला नाही का खालीपणा दाखवायचा नसतो. हा इतकं पण एखाद्याला खालीपणा दाखवायचा नसतो की नाही का सांभाळलं म्हणून तू एवढं बोलायला लागली, पार माझी इज्जत काढली. हा मी तुझा विचार सांगितलंच नव्हतं. मी काय म्हणलं होतं, पण तू ऐकलं होतं का मला कोण सांगताना? नव्हतंच ऐकलं ना.
तू ऐकलं होतं का? तुला बी कोणीतरी सांगितलंच ना. तू काय लोकाचं ऐकत होती? लोक अगं लोकाचं ऐकूनच तू व्हिडिओ काढलं, लोकाचं ऐकूनच तू मला सोडलं, लोकाचं ऐकूनच तू सगळं केलेलं आहे. मी म्हणत नाही की मीच योग्य आहे आणि ती सगळीच खोटारडी, असं नसतं. पण मी तुझा विषय कुठंच काढला नव्हता. काढला होता मी तुला कुठल्या ह्यात आणि तुझे विचार मी सगळ्या म्हणजे दुसऱ्यांचे विचार असू द्या, दुसऱ्यांच्या विचाराविषयी म्हणलेलं आहे. मी तुझ्याविषयी म्हणलंच नाही की तुझे विचार घाणेरडा आहेत आणि तू माझ्याविषयी घाण विचार केला आणि राधाताई, मी काय म्हणलं राधाताई माझी दुश्मन आहे का? ती कशाला माझ्याविषयी असा विचार करेल? पण तिला पण कुणीतरी सांगितलं असेल ना. हां, जसं तू म्हणते की तुला बी कुणीतरी सांगितलं असेल, तसं तुला बी कुणीतरी सांगितलं असेल. मनाचं कोणच बोलत नाही, मनाचं कोणच बोलत नसतं. जसं तू म्हणते की तू दुसऱ्यांचं ऐकून अशी म्हणली, आणि माझ्या तोंडात एकच वेळेस गेलं की ताई मी वायलीकडे राहू का का, तर त्याच्या मागचं बी कारण काहीतरी असेल ना. असं नसतं की लगेच घाणेरडंच कारण असं, अगं असं नसतं. कुणीतरी सांगितलेलं असतं किंवा कुणीतरी काहीतरी म्हणलेलं असतं की बाबा असं तसं म्हणून. मग माणसाला वाईट वाटतं, वाईट वाटतं का तर आपण बसून खातो ह्यांच्या घरात. का हो आत्या? आले आले. तर असं नसतं. पण आपण अगं लोकाला खायला घालतो, बाहेरच्या लोकांना खायला घालतो आणि पण बाहेरच्यांचं कधी काढत पण नाही. पहिलं तू कुणाच्या घरी येत होती? आजारी पडल्या माझ्याच घरी येत होती ना. माझा नवरा इतकं काय काय म्हणत होता मला, इकडं जाते तिकडं, तरी पण मी तुझ्या संग येत होते ना दवाखान्यात. मी कधी म्हणून दाखवलं की बाबा हिच्याच पैसे तुझेच असू दे, मी म्हणत नाही की पैसे मी खर्च केला असते म्हणून. अगं पण माणसाने कुठं तरी, तू माझ्यासाठी का पळत आली? तू माझ्यासाठी पळत का आली? कारण तुला पण कुठंतरी वाटलं होतं ना की बाबा हिने बी आपल्यासाठी काहीतरी केलंय. माणसाने प्रत्येकाने, आता तू म्हणते उपकार केलं उपकार केलं, मी हिच्यावर एवढं केलं आणि हिच्यावर एवढा जीव लावला. अगं तुझ्यावर जीव होता म्हणून मी तू पण लेकरं ठेवून, माझी बारकी बारकी लेकरं ठेवून मी तुझ्या संग येत होती की दवाखान्यात. हां, एवढा माझा नवरा मला असं काही म्हणजे तुला तर माझ्या घरची परिस्थिती माहीतच होती. हां, तरी पण मी तुझ्या संग येत होते, फक्तच की मी पैसे, कारण माझ्याकडे पैसाच नव्हता ना, मी कसं खर्च करणार? तुझ्याकडे पैसे होते म्हणून तू खर्च करत होती. तर जाऊ द्या, व्हिडिओ जरा मला काय बोलावं हेच कळणार. तर चला बाय.